कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मित्र, आणि आज मला योगायोग आला की माझे तुमच्यासाठी असेच परत तीस वर्षांनी भेटून असे एक सदिच्छा प्रत्येकासाठी आपण करूया, कारण हे जे काही तुमच्या समोर बसलेले आहे हे तुमचे आयुष्य घडवणार आहे. गुरुशिवाय आयुष्य नाही हे तितकंच खरं आहे. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा गुरुंना नमन आणि मग पुढच्या वाटचालीकडं. मला वाटतंय हे कॉलेज याच्या अगोदर सोलापूर विद्यापीठामध्ये भाग होता, आता भाग आहे परंतु पार्शियल आहे. आता कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर ऑटोनॉमस झालेलं आहे, स्वायत्त झालेलं आहे, पण तरीसुद्धा आम्ही ते स्वायत्त आहेत किंवा वेगळे आहेत विद्यापीठापासून असं आम्हाला जाणवत नाही आणि मानतही नाही. कारण आम्हाला जी काही गरज भासेल, जेव्हा काही गरज भासेल त्यावेळी आम्ही बघतो ते फक्त पंढरपूरमधल्या पण कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाकडे. मग त्या परीक्षा असोत किंवा एखादी टुर्नामेंट अरेंज करायची असो किंवा कार्यक्रम अरेंज करायचा असो विद्यापीठाच्या वतीनं आम्ही के बी पी महाविद्यालयाकडे बघत असतो. आणि फक्त एक फोन कॉलची वाट असते, गरज असते, त्याच्यापेक्षा जास्त बोलावं लागत नाही. मला वाटतं मी हा एक दोन वेळा अनुभव घेतला. मी खिलारे सरांना फक्त एकदाच फोन केला होता आणि तिथून नकार नाही आला कधी मला. मला वाटतं हे जे बंधन आहे, हे जे नातं आहे, हे असंच दूरपर्यंत चालत राहावं. आणि माझी एक अपेक्षा डेफिनेटली राहील की हेच महाविद्यालय पुढे जाऊन डीम टू बी युनिव्हर्सिटी व्हावं, स्वायत्त होऊन deemed to be university university व्हावं. कारण इथे कर्मवीर भाऊराव पाटलांचे पाय लागले, त्यामुळं इथे प्रत्येकाची कष्ट करण्याची तयारी मनापासून आहे. आणि जिथे कष्ट करण्याची तयारी असते तिथे सगळ्या गोष्टी पादाक्रांत ऑटोमॅटिक होत जातात. त्यामुळं या महाविद्यालयाला डीम टू बी युनिव्हर्सिटी मिळणं काही फार अवघड होणार नाही. मला वाटतं पन्नास वर्ष व्हायला आली कॉलेजला, म्हणजे तुम्ही आता त्या उंबरठ्यावरती आहात. कारण डीम टू बी युनिव्हर्सिटी याच्यासाठी पन्नास वर्ष हवे लागतात जनरली, आणि बाकीचा तुमचा नॅकचा आणि बाकीचा तो लेख तर फार बऱ्यापैकी वरती आहे, त्यामुळं डीम टू बी युनिव्हर्सिटी व्हायला तसं काही प्रॉब्लेम येणार नाही. पण तरीसुद्धा मला वाटतंय आम्ही नेहमी अशीच अपेक्षा ठेवू, ॲटलिस्ट मी जोपर्यंत सोलापूर विद्यापीठामध्ये अहिल्यादेवी पुण्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठामध्ये आहे तोपर्यंत तरी आपण डीम टू बी युनिव्हर्सिटीकडे जाऊ नये. कारण बऱ्याच वेळा असं होतं की तुमच्या महा विद्यापीठामधली अशी चांगली महाविद्यालय, चांगल्या संस्था जर बाहेर पडल्या तर मग त्या विद्यापीठाचा जो दर्जा आहे तो खाली जायला लागतो आणि थोडंसं लांब गेल्यासारखं वाटतं. एक साधं एक्झाम्पल, मी माझी मी ज्या विद्यापीठातून आता माझी जिथे पोस्टिंग झाली, जिथे मी पूर्वी होतो, त्या मी पूर्वी मुंबई विद्यापीठाचा भाग होतो. त्यामुळं ज्यावेळी मुंबई मुंबई विद्यापीठा पण बाजूला झालो त्यावेळी आमचा रिसर्च कंपाऊंड विद्यापीठाचा बऱ्यापैकी खाली आला. ऑफकोर्स त्याच्यानंतर तो लेख वाढला, तो गोष्ट वेगळी, परंतु एक चांगले काम करणारी, रिसर्चमध्ये पुढे असणारी, अग्रेसर असणारी, खेळामध्ये अग्रेसर असणारे असं एखादं महाविद्यालय महा विद्यापीठातून बाजूला जर गेलं तर तो विद्यापीठाचा तोटा होतो. त्यामुळे मला वाटतंय अशीच प्रगती या महाविद्यालयाने करावी आणि सोलापूर विद्यापीठाबरोबरच राहावं, जेणेकरून आम्हालाही तुमचा आधार राहील, आमचा तुम्हाला आधार नेहमी राहील. मला माहिती आहे की या महाविद्यालयातून युनिव्हर्सिटी लेवलचे असो, विद्यापीठ लेवलचे असो किंवा राष्ट्रीय लेवलचे असो, स्टेट लेवलचे असो, सगळ्या खेळामध्ये विद्यार्थी पार्टिसिपेट होतात. आणि सगळ्यात कौतुकाची बाब म्हणजे आपले कुस्तीवीर गणेश चव्हाण यांना खेलो इंडियाच्या स्पर्धेमध्ये मला ते रौप्य पदक मिळालं, त्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन, कारण ते माझ्या विद्यापीठाचा सुद्धा एक बहुमान आहे. कुठल्याही महाविद्यालयाचा विद्यार्थी असला तरी तो सोलापूर विद्यापीठाचा आहे याचा आम्हाला नेहमी अभिमान राहतो. मला वाटतं आत्ताच परवा इंद्रधनुष झालं, अश्वमेध झालं, आविष्कार असेल, अन्वेषण असेल, प्रत्येक प्रोग्राममध्ये या विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांनी, या महाविद्यालय विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा आणि घेतात. यावर्षी तुम्हाला सांगायला मला आनंद होतो की प्रत्येक प्रोग्राममध्ये प्रत्येक जे काही प्रोग्राम झाले असतील, स्पर्धा झाल्या असतील, त्या प्रत्येक स्पर्धेमध्ये माझ्या विद्यापीठाला खूप चांगलं यश मिळालं. आणि हे यश मिळाल्याचं कारण आपल्यासारखी विद्यापीठ महाविद्यालय माझ्या विद्यापीठामध्ये आहे. जसं मी आता सांगितलं की इंद्रधनुष आम्हाला सेकंड जनरल पारितोषिक मिळालं, अकरा पदकं मिळाले, त्यामधले सहा सुवर्ण पदके होते, चार रौप्य पदकं आणि एक कांस्य पदक. अकरा पदकासहित आम्ही सेकंड पोझिशनला आलो. त्याचप्रमाणे मला वाटतं जळगावला ज्यावेळी एक अश्वमेध झाली तिथं सुद्धा आम्ही सेकंड क्रमांकाला होतो, आपलं विद्यापीठ सेकंड क्रमांकाला होतो आणि तिथेही आपल्याला खूप चांगली पदकं मिळाली, सुवर्ण पदकं बरीच मिळाली. आणि हे सगळं हे प्रत्येक महाविद्यालयामध्ये असणाऱ्या जिमखान्याची काय म्हण किमया म्हणताय, कारण इथे असणारे फिजिकल एज्युकेशनचे डायरेक्टर असतील, जिमखान्याचे समन्वयक असतील आणि या महाविद्यालयामध्ये असणारे टीचर आणि त्याबरोबर त्यांना उत्स्फूर्तपणे नेहमी साथ देणारे या महाविद्यालयाचे प्राचार्य असतील. या सगळ्यांच्या परिश्रमाने आणि तुमच्या परिश्रमाला यश येतं आणि तुम्हाला ज्यावेळी ते यश मिळतं त्यावेळी आमचंही यश असतं, म्हणजे विद्यापीठात सुद्धा यश असतं. त्यामुळं तुम्ही असंच यश कमवत राहा, महाविद्यालयाचं नाव मोठं करा, ऑटोमॅटिकली माझ्या विद्यापीठाचं नाव मोठं होईल. आणि मला वाटतं की पुढच्या वर्षापासून सोलापूर विद्यापीठामध्ये आपण इंडोर गेम्सचे आयोजन करू, कारण पॉसिबली जुलै ऑगस्टच्या दरम्यान विद्यापीठामध्ये जे मल्टीपर्पज हॉल आहे, खेलो इंडियाने दिलेला मल्टीपर्पज हॉल, त्याचं उद्घाटन आपण करणार आहोत. आणि जवळजवळ चौदाशे स्क्वेअर फीट एवढा मोठा, चौदाशे स्क्वेअर फीटचा मोठा हॉल, मल्टीपर्पज हॉल आहे. बाकी जिमच्या सगळ्या सोयी आहेत, सगळ्या खेळांचे इंडोर गेम्सच्या सगळ्या सोयी आहेत. आणि येत्या काही काळामध्ये आपल्याला परत भरीव असं अर्थसहाय्य मिळण्याचे चिन्ह चान्सेस आहेत. जवळजवळ साठ कोटी रुपये आपल्याला मिळतील आउटडोअर स्टेडियम डेव्हलप करण्यासाठी. त्यामुळे मला वाटतं मी तुमच्या प्राचार्यांना रिक्वेस्ट करेन, तुमच्या शिक्षकांना रिक्वेस्ट करेन आणि आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की आपल्या विद्यापीठामध्ये जे काही इंडोर गेमसाठीचं स्टेडियम किंवा जे काही सुविधा तयार केलेल्या आहेत त्याचा आपण पुरेपूर फायदा घ्यावा. आणि त्या गेममध्ये त्यामध्ये मला वाटते टेबल टेनिस असेल, लॉन टेनिस सॉरी मला वाटते स्क्वॅश कोर्ट आहे, बरेच आहेत, मलाही नावही माहीत नाही, एवढे एवढे सगळ्या गेम्स इंडोर गेम्स आहेत. आणि त्या गेम्समध्ये आपण थोडंसं मागं पडतोय. त्या गेम्समध्ये सुद्धा आपल्या मुलांनी प्रावीण्य दाखवावं म्हणून आपल्याला खेलो इंडियाकडून बऱ्यापैकी अर्थसहाय्य मिळालं, जवळजवळ साडेपाच कोटी रुपये, सॉरी चौदा कोटीचं अर्थसहाय्य मिळालं आणि त्यातून आपण तो मल्टीपर्पज हॉल उभा झालेला आहे. त्याचा सगळ्यांनी पुरेपूर फायदा घ्यावा आणि त्या खेळामध्ये सुद्धा प्रावीण्य दाखवावे एवढीच एक इच्छा आहे. आणि मला वाटतंय खिलारे सरांना मी धन्यवाद देईन की मला त्यांनी या प्रोग्रामला बोलावलं. मला असं वाटतं की मी माझ्या गावी आलो. ऑफकोर्स मी याच्या अगोदर जस्ट माझ्या खेड्यातच जाऊन आलो, मी तुमच्यासारख्याच खेड्यातून आलेलो आहे, फार काही श्रीमंती किंवा फार अगदी शहरातून आलेलो नाही. आणि त्यामुळे असं वाटतं की या कॉलेजमध्ये आल्यानंतर असं वाटतं की मी माझ्या घरी आलोय. आणि त्यातल्या त्यात कर्मवीर भाऊराव पाटलांच्या कुठल्याही संस्थेमध्ये गेलं, कुठल्याही शाळेमध्ये गेलं, त्यांची संस्था आहे, कुठल्याही शाळेमध्ये जा, कुठल्याही महाविद्यालयामध्ये जा, ते एक वेगळं वातावरण असतं, खूप वेगळं वातावरण असतं. आणि त्या वातावरणाची सवय फार अंगी पडलेली आहे, कारण माझं पाचवीपासून ते बी एस सी पर्यंत शिक्षण हे रयत शिक्षण संस्थेमध्ये झाल्यामुळं मला या संस्थेशी थोडासा जास्त सॉफ्ट कॉर्नर किंवा जास्त अभिमान वाटतो. आणि म्हणून या संस्थेमधल्या कुठल्याही महाविद्यालयामध्ये कधीही बोलवलं तर मी नाही म्हणत नाही, कारण तो एक चान्स मिळतो त्या संस्थेमध्ये किंवा त्या गोष्टीचा त्या आठवणी आठवणीला उजाळा देण्याचा चान्स मिळतो म्हणून परत परत या ठिकाणी मला असं वाटतं की मी सरांना सांगेन, परत कधी जर तुम्हाला चान्स मिळाला तरी मला बोलवा, पण समोर बसवायला बोलावा, वरती बसण्यासाठी बोलवू नका. Thank you very much.